तर नमस्कार मंडळी, आज आपण खानदेश पद्धतीचं वांग्याचं भरीत आणि तीळ लावून बाजरीच्या भाकरी याचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर गावी गेले ते गावावरनं म्हणजे स्पेशल भुसावळवरनं हे वांगे घेऊन आले. या भागात पण मिळतात, पण पाहिजे तशी टेस्ट लागत नाही, कारण यात बिया वगैरे कमी असतात आणि त्याला तेल सुटतं. हेच हे वांग्याचं वैशिष्ट्य आहे आणि ते हे वांगे तिकडे खूप प्रसिद्ध आहे, म्हणून तिकडनं वांगे घेऊन आले आणि त्याचाच व्हिडिओ हा तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर वांगे तुम्ही डायरेक्ट गॅसवर पण भाजू शकतात किंवा चुलीवर पण भाजू शकतात. मी चुलीवर व गॅसवर न भाजता डायरेक्ट तव्यावर भाजून घेणार आहेत. असे ते पटकन भाजून निघतात. फक्त 5 ते 6 मिनटं आपल्याला वांगे भाजायला लागतो. फक्त तवा चांगला कडकडीत तापून घ्यायचा, चट्टेपर्यंत वांगे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अलटून पालटून भाजून घ्यायचे, म्हणजे दोघी साईडने चांगले चट्टे पडले की समजून जायचे आपण वांगे पूर्ण भाजलेत. अशा पद्धतीनं चट्टे पडायला लागले, आपले वांगे परफेक्ट जसे भाजायचे असतात तसे आपण भाजून घेतले आहेत. तर बघू शकतात मी चारही वांगे इथं भाजून घेतले आहेत. त्याचे आपल्याला कवर काढून घ्यायचे, त्यात बिया वगैरे काहीच नसतात. त्यात थोडासा तरी जाड बिया असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता, पण काढायची काहीच गरज पडत नाही. वरचे कवर पूर्ण काढून घ्यायची आहेत आणि बिया वगैरे तर काही नसतात, असलं तर थोडंफार आपण काढू शकतो. अशा पद्धतीनं मी पूर्ण त्याची वांग्याची साल काढून घ्यायची. जो काळपटपणा असतो भाजताना थोडं काळपट असतंच त्याला, तो पूर्ण आपल्याला काढून घ्यायचे. एकसारखा आपल्याला प्लेन हा वांगं तयार करून घ्यायचा आहे, तसं भरताला लागतं त्याच पद्धतीनं. तर मी या ठिकाणी 4 वांगे घेतलेत भाजून. तुम्ही चुलीवर पण भाजू शकतात किंवा गॅसवरही भाजू शकतात. तव्यावर पण डायरेक्टली पटकन भाजले निघतात. असं आपण गॅसवर काही डायरेक्ट काही भाजत नाही, म्हणून मी तव्यावर भाजून घेतलेले वांगे. हे पूर्ण अशा पद्धतीनं वांगे आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची त्याची. जो कीड लागलेला भाग असेल तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. पण शक्यतो हे वांगे किडलेले नाहीच आहे आणि बिया पण कमी आहे, म्हणजे बिया नाहीच म्हटलं तरी चालतं. एरवी जे वांगे आणतो आपण त्यात बिया वगैरे खूप असतात, पण याच वांग्याचं हे वैशिष्ट्य आहे, त्यामध्ये बिया अजिबात राहत नाही. जो कीड लागलेला भाग आहे तो काढून टाकायचा आणि एकजीव करून घ्यायचा. सुरीच्या सहाय्याने किंवा कटराच्या सहाय्याने किंवा चमच्याने ज्यांना तुम्हाला मिक्स करता येईल तशा पद्धतीने आपल्याला एकजीव करून घ्यायचं. त्यात वगैरे गाठे वगैरे काहीच नसते, एकसारखं प्लेन आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही सरोटाच्या सहाय्याने पण ते कट करून घेऊ शकतात किंवा कटरच्या सहाय्याने पण. तर इथं मी एक जोडी कांदापात घेतलेली आहेत, ते पूर्ण स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि बारीक त्याला कट करून घ्यायचे. तुमच्याकडे कांदापात नसेल तर तुम्ही कांदेही वापरू शकतात, पण खानदेश पद्धतीचं वांग्याचं भरीत म्हटलं तर कांदापात हे आलेच, त्यात आवर्जून हे केल्या जाते. मी एक जोडी कांदापात घेतलेली आहेत आणि पूर्ण त्याला स्वच्छ धुवून कट करून घेतले आहेत. अद्रक लसूण घेतलेला आहे, तो आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. तुम्ही डायरेक्टली हिरवी मिरचीमध्ये पण करू शकता हे, म्हणजे हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे मिक्सरमध्ये ग्राइंडर करून पण फोडणीत घालू शकता. मी फक्त लाल तिखटाचं बनवणार आहे. तर मी फोडणीसाठी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात तेल घालून घ्यायचं आहे, जिरं मोहरी घालून घ्यायची आहे आणि अद्रक लसणाची पेस्ट जे मी खलबत्त्यात कुटली होती त्यात आपल्याला घालून घ्यायचे. तुम्ही हिरवी मिरची पेस्ट करून पण टाकू शकता, पण मी लाल तिखट वापरणार आहे इथं, म्हणून मी लाल तिखटाचं हे वांग्याचं भरीत करणार आहे. तुम्ही यामध्ये शेंगदाणे पण तळून घेऊ शकता, पण मी शेंगदाणे न घालता खोबऱ्याचा खीस घालून घेणार आहेत, कारण शेंगदाणे मुलं खाताना बाजूला काढून ठेवतात, म्हणून मी शेंगदाणे घालत नाही, पण तुम्ही मात्र आवर्जून शेंगदाणे घाला त्यामध्ये.
आणि खोबऱ्याचं खीस परतून घ्यायचं आहे. खोबरं पण तुम्ही डायरेक्ट चिरून पण फोडणीत घालू शकतात किंवा खिसून पण घालू शकतात. मी डायरेक्ट खिसून घेतलं आहे खोबरं आणि मस्त परतून घ्यायचं आहे. त्यात मी एक टोमॅटो घालून घेतला आहे. टोमॅटो तुम्हाला अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालायचं किंवा नाही घातला तरी चालतो. यात आल्यावर मी लाल तिखट घालून गेलं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनं कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. तर मी 2 ते 3 चमच लाल तिखट घेतलेलं आहे आणि 1 चमच्याभर हळद घेतली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण आणि जे कांदापात स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली होती ते आपल्याला त्यात घालून घ्यायची आहेत आणि पूर्ण ते मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे. म्हणजे पूर्ण मसाल्यामध्ये कांदापात शिजत नाही तोपर्यंत आपल्याला कांदापात हे चांगली परतून घ्यायची. तुम्ही जर अर्धवट कच्चवट ठेवली तर ते भरीत खाताना कांदापात कच्ची लागते, म्हणून आपल्याला कांद्याची पात आपली व्यवस्थित परतून घ्यायची. त्यात थोडंसंच मीठ घालून घेणार मी, म्हणजे पटकन कांदापात शिजून निघते. 1 ते 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतरच त्यामध्ये आपल्याला शिजवलेलं भरीत होतं ठेचलेलं ते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. भरीत घातल्यानंतर पुन्हा ते परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत चांगला कडक चट्टे पडत नाही त्याला, म्हणजे चांगला चटका बसत नाही तोपर्यंत भरताला त्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही हिरवी मिरचीचं पण डायरेक्ट करू शकता, पण मी हिरवी मिरची किंवा लाल तिखट दोघीपैकी एक वापरलं तरी चालतं, पण हिरवी मिरचीचं पण खूप छान लागते. आवर्जून आमच्या खानदेशामध्ये भरीत म्हणलं की आवर्जून पुरीही केल्या जाते, म्हणजे भरीत पुरी असं जेवण केलं जाते. तर इथं मी पूर्ण भरीत परतून घेतलेलं आहे आणि त्यात थोडंसंच मीठ घातले आणि आधी पण मी थोडंसं कांदापात परतताना मीठ घातलं होतं आणि आता किंचित घातले, म्हणजे बेतातच घातले, म्हणजे ते जेणेकरून ते खारट होणार नाही आणि पूर्ण मिश्रण ते परतून घ्यायचे. वरतून मस्त हिरवीगार गार्निशसाठी कोथिंबीर घालून घ्यायची आणि पुन्हा ते एकत्र करून घ्यायचे. मस्त झणझणीत असं वांग्याचं भरीत आपलं इथं तयार झालं आहे. आणि खूप असं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे त्याला, नंतर ना मोठा गॅस करायचा. अशा पद्धतीनं मस्त आपलं वांग्याचं भरीत इथं तयार झालं आहे. तर हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत आपल्याला भाजल्या जात नाही वांगे पण तोपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण बाजरीच्या भाकर करून घेऊ. तर मी आधीच तवा गरम करायला ठेवला आहे. त्यात 1 वाटी ज्वारीचं आपले बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतले. मीठ आपल्याला घालायचं थोडंसंच घालायचं आहे, म्हणजे टेस्ट चांगली लागते बाजरीच्या भाकरीला. आणि जसे भाकरी मिळतो त्याच पद्धतीने आपल्याला भाकरी वळून घ्यायची आहे. पण बरंच जण भरीत म्हटलं की पुरी केल्या जाते. आवर्जून आमच्या खानदेशामध्ये आणि विदर्भामध्ये भरीतासोबत पुरी केल्या जाते आणि बाजरीची भाकरसुद्धा बनवल्या जाते किंवा याऐवजी जे कण्ण्याचे पुरी असतात कण्ण्याचे पुऱ्या पण बनवतात. पण मी इथं बाजरीची भाकर बनवणार आहेत. थंडीचे दिवस आहे म्हणून थोडंसं तीळ लावणार आहेत, म्हणजे मुलं आवर्जून आवडीनं खातील. तर बाजरीची भाकर आपण रेग्युलर भाकर करतो तशीच भाकर आपल्याला थापून घ्यायची आहे. वरतून मस्त थोडीशी तीळ घालून घ्यायची, म्हणजे मुलांना अगदी आवडते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्यासोबत पुरी करू शकतात किंवा ज्वारीची भाकरी खाऊ शकता, चपाती खाऊ शकतात किंवा काही तुम्हाला जे आवडेल तुम्ही त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर मी तर बाजरीची भाकर बनवलेली आहे. तवा मी आधीच तपून ठेवला होता, नंतर बाजरीची भाकर टाकून द्यायची त्यावर. यासोबत विशेष म्हणजे खानदेशामध्ये भरीत म्हटलं तर कंड्याच्या पुऱ्या पण केल्या जातात किंवा कंड्याची भाकर पण केल्या जाते. हे यासोबत आवर्जून केल्या जाते आणि तेच यासोबत छान लागतं खायला किंवा बाजरीची भाकर पण. तर अशा पद्धतीनं तुम्ही बाजरीचं बाजरीचं भरीत बनवा, बाजरीची भाकरी बनवा आणि वांग्याचं भरीत खूप छान टेस्ट लागते. अशा पद्धतीनं भरीत बनवलं तर आपण नेहमी काळे वांगे भेटतात, काळे वांग्याचं पण भरीत खूप छान लागते, पण हे खानदेश स्पेशल भरीत आहे म्हणून मी तिकडनं आवर्जून वांगे घेऊन आलेत आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. मस्त आपले झणझणीत वांग्याचं भरीत पण तयार आहे आणि बाजरीची भाकरी पण, त्यासोबत तोंडी लावायला कांदा घेतला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.